आचारसंहितेच्या दरम्यान होळी, धुळीवंदन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीसह मोहरम, रामनवमी, महावीर जयंती सण उत्सव असून या पार्श्वभूमीवर खोपोली पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, उल्हासराव देशमुख, नगरसेवक मोहन अवसरमल, मनेश यादव, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पुरी, राजेंद्र फक्के, मोईन खान, दिलीप पोरवाल, दिलीप देशमुख, चंद्रकांत केदारी, रिचर्ड जॉन यांच्यासह रिक्षा संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. या दरम्यान उपस्थितांना आपापल्या समस्या मांडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रणजित पाटील म्हणाले की, खोपोली शहर हे शांतताप्रिय शहर असून निवडणुकीच्या काळात आपले सण उत्सव आनंदाने साजरे करू. या दरम्यान गालबोट लागणार नाही याचीही खबरदारी घेत आपणाला कोणतीही अडचण आल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. तर आचारसंहिता असताना सोशल मीडियावर सर्रास राजकीय पक्षांचे थट्टा उडवणारे मेसेज मेसेजबाबत माननीय नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांनी विचारणा केली असता यासाठी स्वतंत्र सोशल मीडिया असून यावर चर्चा करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखांची बैठक जिल्हाधिकारी यांनी आयोजित केली असून त्यानंतर आपल्या खोपोली शहरात व तालुक्यातील सर्वच रा राजकीय पक्षांची बैठक आयोजित करू असे डॉक्टर पाटील यांनी सांगितले. या बैठकीत प्रस्तावना व आभार खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के एस हेगाजे यांनी मानले.
आगामी काळामध्ये येणाऱ्या होळी, धुळीवंदन, त्याचप्रमाणे शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याच्यानंतर महावीर जयंती, हनुमान जयंती असे जे काही सण उत्सव साजरे होत आहेत ते सण उत्सव शांततेत पार पाडावेत. याच काळामध्ये आपल्याकडं लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि या याच्यातून आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कुठल्या पद्धतीने हे करायला पाहिजे अशा प्रकारची चर्चा करण्याकरता आज शांतता कमिटीची मीटिंग बोलवली होती. या मीटिंगकरता पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व शांतता कमिटीचे मेंबर आणि बऱ्याच प्रमाणामध्ये व्यापारी मंडळी, शिक्ष रिक्षा संघटना यांचे पदाधिकारी हजर होते आणि त्यांना सगळ्यांना सूचना दिल्या की या काळामध्ये कुठलाही प्रकार अनुचित प्रकार होऊ नये याच्याकरता स्वतः doctor Ranjit Patil D Y S P Khalapur यांनी मार्गदर्शन केलं आणि सर्वांचे आभार मानून आजचा हा शांतता कमिटीचा जी मीटिंग आहे ती संपवण्यात आली आहे.
Sahaj Samachar करिता संदीप ओहाळ, खोपोली.